नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, सध्या मका पिकाची लागवड झाली असून मकावरील लष्करी अळी त्याचसोबत बुरशीजन्य रोगांच्या नियंत्रणासाठी पहिली फवारणी कधी व कोणती करावी याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात. रबी मक्याचे पीक सध्या वाढीच्या अवस्थेत असून या काळात मक्याचे अळीपासून आणि बुरशीजन्य रोगांपासून संरक्षण होणे महत्त्वाचे आहे. मका लागवडीनंतर पीक प बावीस ते पंचवीस दिवसांचे होताच पहिली फवारणी करावीत. मका पिकावरील मेज येलो व्हायरसचा प्रादुर्भाव सध्या वाढला असून हा रोग हॅपर किंवा तुडतुड्यांमार्फत पसरतो. यामुळे मक्यामध्ये पाणी अटकण्याची अडचण दिसून येते. मका पिकावरील मेज येलो व्हायरसवर नियंत्रणासाठी पहिल्या तीस दिवसांमध्ये फवारणी करणे गरजेचे आहे. यासाठी असाटाफ तीस ग्राम प्रतिपंप सोबत नीम तेल पंधरा मिली आणि झिंक आणि बोरॉनचे मिश्रण असलेले औषध पन्नास मिली वापरून मका पिकावरील पहिली फवारणी करावीत. शेतकरी मित्रांनो, या फ पहिल्या फवारणीमुळे मका पिकावरील अळी व बुरशीवर नियंत्रण होऊन पिकाची निरोगी वाढ होण्यात मदत होईल. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.